मी पांडुरंग कदम. तर काही लोक म्हणतायत ना मनोज जरांगे, काही लोक नाही नाऱ्याच म्हणायला लागलाय या ठिकाणी, नाऱ्या नाऱ्या तू जे म्हणायला ना या ठिकाणी मनोज जरांगे पाटील मराठ्यांचा नेता नाही, ते आमचे लहान लेकर आहेत. मनोज जरांगे पाटील कोण आहेत? कोणाचा वाघ आहे? पुन्हा एकदा विचारतो, मनोज जरांगे पाटील कोण आहेत? मराठ्यांचा वाघ आहेत. आमची लेकरं म्हणतायत, इतकुले लेकरं म्हणतायत, आणि तू म्हणाल हे कोणाच्या, हे सगळे लोक कोणाच्या म्हणण्यानुसार आलेले आहेत? सांगितलेलं सुद्धा नाहीये मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला आंदोलन करण्यासाठी, परंतु केवळ त्यांच्या परिस्थिती, त्यांच्या तब्येतीचा विचार करता हे सगळे मराठे कोणाच्या म्हणण्यावर आलेले आपण? कोणासाठी या रस्त्यावरती उतरलात आपण? मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी या ठिकाणी आपण रस्त्यावर उतरलेले या ठिकाणी मराठे आहोत.
नारायण राणे का म्हणतोय मनोज जरांगे पाटील मराठ्याचे नेते नाहीत? कारण मराठ्याचा नेता मराठ्याने मान्य केलाय, ते नेपाळी आहे.
राणे साहेब, अशा भयानक तुमच्याबद्दल या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत. कृपया मराठ्यांसोबत आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत नका पंगा घेऊ. आम्ही तुम्हाला काय, तुम्ही भ्रष्टाचार केला, दुनियाभराचे कुटाणे केले, आम्ही तुम्हाला कधी काय म्हणलोत का? कोणता एखादा मराठा बांधव म्हणला का की बाबा राणे साहेब तुम्ही अमक्या पक्षातून तमक्या पक्षात गेलात, त्याच्याबद्दल या ठिकाणी हा भावना आपण सगळेजण समजू शकतो. तू बाबा या पक्षातून त्या पक्षात गेला तर आम्ही काय म्हणलोत का? आमचा त्रासच नाहीये तुला. त्यामुळे कृपया आमच्या दादांना, दादांनी तर तुला अल्टिमेटम दिलेलाच आहे, परंतु यापुढं कृपया तू मराठ्यांच्या बाबतीमध्ये, मराठ्याच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये आणि मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बिलकुल बोलायचं नाही. कोणता पक्ष तुला तुकडा टाकतोय म्हणून तू मराठ्याच्या विरोधात भुगतोस का? तर तुला विनंती आहे, विनंती नाही तुला धमकी समाज, यापुढं मराठा समाज, मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात या ठिकाणी बोलायचं नाही. नाही तर ह्या ये ना तू मराठवाड्यात, त्यात लय हिंमत आहे ना, तू फक्त मराठवाड्यात पावलं टाकून दाखव. या दहा पाच दिवसामध्ये नाही, तू कधी या ठिकाणी मराठवाड्यामध्ये ये, तुला तुम्ही आम्ही वाघ समजू. तू म्हणायला मराठ्याची ताकद, अरे आम्ही मराठी आहे, तू मराठीत नाहीस, लक्षात आलं का? त्यामुळं मराठ तुला सगळ्या सूचना दिलेल्या आहेत, कृपया या सूचनाचं पालन व्हावं, नाही तर पंगा मराठा समाजासोबत एवढ्या या ठिकाणी समजून घ्यावं. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद.